झाला का म्हटलं स्वयंपाक झाला असेल तर दे ना मग वाढून, अं, खाऊन घेतो भाकर. तू जेवली काय? राहिली जेवायची?
हो, अं, भाकरच केली मग मी आज भाकर केली ना झुणका केला. अं, काय दोघं जण आहो आपण आता. अं, धनंजय आता संध्याकाळी येईन म्हणे, फोन आलता रे मग अशी संध्याकाळी येईन तो, पावनचार घेऊन तर होईन त्याला असती तर संध्याकाळी येईन मग.
असं असं अं, येऊ दे ना मग, काय काय घाई आहे. अं, सुनबाई लेकरं सगळं येऊन राहिली ना?
हो, मग नाही तर काय, सुनबाईला घ्यायला गेला ना तो. अं, आता तो आला की मग आपल्या बाईला घ्यायला पाठवतो मी त्याला, बबिताले बबिताले घ्यायला पाठवतो.
असं काय? हो आता बाईले घेऊन ये ना आता. आता मग कसं मग ते पाणी पडलं की आंबे कसे सडके होऊन जातात ना मग. आता चांगले आंबे आहेत भरून आहेत, मग दोन तीन दिवस तर खाल्ले गेले पाहिजे त्याचे ना, निरा येते ते पाणी पडल्यावर मग आंबे खराब होऊन जातात. पण ते नंदा गिंदा गेल्या का विचारतो बापा, नंदा गिंदा जाऊ दे परी तिच्या, कसं चांगलं नाही लागत. हा ती पुण्यावाली ननद तिची अं, लय लय वर्ष वर्ष हर येत नाही म्हणते ना ते. मग तिची गे- तिला जाऊ घेऊ दे, मग मग जाऊ पाठवतो धनंजयला घ्यायला.
अं, हो ना, पहिले फोन करीन ना तो तिले, बबिताले फोन करीन मग धाडीन त्याले.
अं, हो तेच म्हणलं बापा, कसं चांगलं नाही लागत. अं, ते कसं ते नंदा असल्या घरी मग ती चालली न इकडे, पहिले फोन गिन करतो म्हणा मग जाजो म्हणा.
चला मग घेता का मग जेवून? मी राहील ना जेवायची, तुमची वाटच पाहून राहील ती मी म्हटलं संगत जेवून घेऊ आता.
हो चाललं मग ते ना. आता कसं बरोबर ते टाइम वाजवलं की बरं लागतं बापा मला, संध्याकाळी भूक लागते, नाही तुम्हाला संध्याकाळी भूकच लागत नाही.
मग नाही तर काय साहेब, तसं कोणच करतो मी, तुम्हीच ना कशाला राहते त्या वट्यावर, काही नाही काही नाही. चला घ्या मग जेवण करून घ्या, मग अजून तुम्हाला जा लागते ना मग रात रात पायी आहे ना मग त्या वावरात, मग आंब्यावर राखून जा लागते, मग झोप नाही होत काही नाही त्या वावरात, जसं अंगीन टाकणं होते मग.
हो ना चालते मग वाढून चाल, तू राहील ना जेवायची, चाल दोघं जेवून घेऊ मग.
आता कसे पाठवतात मायबाई फोटो, मला पाठवता येत नाही मायबाई. अं, असेच असेच म्हणे बाई माई तेजू असे पाठवतो म्हणे आई, ते सेंडचं बटन येते म्हणे ते पाठवतो. आता मला मराठीत करून दिलं बाई या बबन्यानं, मला काही समजत नाही इंग्रजीत. मग गेले वाटते बाई, काय म्हणजे आता गेले की नाही तिला फोन करून विचारायला लागेल. काय बाई पोरगी खरं, हां ड्रेस पाठवला मला, आई घालजो आई घालजो, घातला माय बाई घातला. एवढा मागीचा काय गरज होती बरं पाठवायची? आता काय चांगलं लागते का बापा वयामानानं हा ड्रेस आणि गीस पहिले कधी घातला नाही ना बापा म्या, पुरी जिंदगी गेली घातलाच नाही. आता लग्न झाल्या झाल्या पहिले सासऱ्याचा धाक, जेठ सासरा सासू समजे घरातले माणसं त्याचा धाक होता बापा, कोणी काही म्हणेन काय, जाणार येणार, लेकरं झाले हे झाले, घातलाच नाही. आता वय निघून गेलं, आता काय आता काय आता आता घालाय नाही वाटत, पण या पोरीच्या हट्टापायी घाला लागला. तुम्हीच सांगा माझ्या बहिणींनो, बरोबर बोलत आहो की नाही मी? हां आता पहिलेपासून जर घालायला नाही भेटला तर आता माया म्हणूच नाही होत घालायचं, असंच आहे ना मग. आता तुम्ही सांगा बरं मला ड्रेस कसा वाटते, कमेंट्स करून सांगा मला कसा वाटते आणि काय वाटते तर. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बा, ज्या ज्या माझ्या बहिणी आमचा आपला नवीन व्हिडिओ पाहत आहेत बहिणी भाऊ माझे, त्यांना त्यांना सबस्क्राईब करा आपल्या चॅनलले आणि लाईक आणि कमेंट्स करून देत जा. आता कसं आहे, आता घातला बापा ड्रेस, आता माय पूर्ण पाठवला ना मग काय तो अडीच हजाराचा आहे म्हणते, अडीच हजाराचा सांगा. आता एवढा मागीचा ड्रेस माझ्या तर इतका जीव तुटून राहिला, आता एक दिवस जर मी घालीन नाही तर मग तिच्या मनाला खराब वाटेल ना.
हं? तिला म्हटलं ना बापा एवढा माग कायले पाठवला, पण पोरगी ऐकतच नाही. रोज मला म्हणते आई फोटो पाठव, आई फोटो पाठव. आता घातला बापा आणि तिला फोटो पाठवले. काय करता मग आता? असं आहे ना, आता सगळ्या माया घालतात नाही, तिचीच माय नाही घालत तर तिला हे वाटते काही सगळ्याच्या आया घालतात, तूच काऊन नाही घालत? मा बाब नाही म्हणते आई तू ड्रेस घालत जाय, गाडी चालवत जाय, मोबाईल वापरत जाय. आता पहिले भेटले नाही बापा हे प- पहिले, आता काय आता सर भेटते नशिबानं, पण आता मन नाही होत, असं आहे ना ते.
अरे शांता, अरे शांता कुठं आहेस तू? अरे कोणाच्या घरी आलो मी? अरे दुसऱ्याच्या घरात आलो बापा मी. अरे बाई माफ कर बापा, मला वाटलं मी माझ्याच घरात आहो काय. माफ कर बापा, मला मी तुमच्या घरात आलो माझ्या घर समजून.
थांबा म्हटलं, तुम्ही तुमच्याच घरात आले म्हटलं, दुसऱ्याच्या घरात नाही आले तुम्ही. मी शांत हो ना, काय एकदाच गेली का तुमची?
शांता? माई शांता? माई शांता चांगली साडीत असते बाबा माणूस की, पण हे का बापा डेरेसन गिरेसन हाती मोबाईल एखादा पोरी चोरी सारखा?
काहून या ड्रेसमध्ये का चांगली दिसत नाही का मी? तर बाराही मध्ये साडीच तर घालतो बापा, लग्नाला पंचवीस वर्ष झाले ना, साडीच तर घालून राहिली, कधी तर घातला नाही बापा डेरेस, पहिल्यांदा घातला.
आता पंचवीस वर्षात नाही घातला तर आता घालतं का या उतार वयात? आता शोभते का शांत हे पोरी चोरी सारखं? काही चाल करत राहतो. काढतो ड्रेस, साडी घाल चांगली माणूस की. हा चांगलं दिसते का आता हे ड्रेस गिरेस तुला पोरी सारखा?
पाहिलं असं आहे तुमचं. मग आता काय होते, सगळ्याच तर बाया घालतात बापा, आता आपल्या गावात घालायला लागल्या. आणि मीच काय घालत होती बापा, मला तेजूने पाठवला आठ दिवसापासून हा पाठवला बापा मला, रोज मला म्हणते फोन करून आई फोटो पाठव, आई फोटो पाठव, म्हणून बापा घातला, अजून पाठवले तिथे फोटो. आणि तुम्ही म्हणता चांगला नाही दिसत. पाहिलं असंच आहे तुमचं, मग कधीच चांगला ना म्हणत तुम्ही मला.
अरे तसं नाही शांता, पण पहिले वय होतं तर पहिले घातला आणि आता काय करतो घालून? आता शोभते का बाबा तुले? तू केवढे मोठं शरीर झालं तुय, बारीक चिरीक असती पतली चितली तर काही वाटलं नसतं. आता या डेरेस मध्ये बसतो तरी का तू? काही चाल करत राहतो.
म्हणजे मी काय इतकी जाडी आहो काय? काही बोलता बाबनीचे बाबा, हा काही बोलता, इतकी जाडी आहो का मी? का दुनियेत सगळ्या जाडीत बाई मीच आहो? मापाशी सगळ्या जाड्या बाया आहेत म्हटलं म्हटलं का डेरेस घालत नाहीत का त्या? मग कधीच कौतुक ना करत बायकोचं, कधीच तोंड भरून चांगलं म्हणत ना मले. जा.
अरे नाही बापा, तसं नाही म्हणत बापा मी. तू तर करीना कपूर दिसतं बापा, करीना कपूर आहेस तू माई.
<laughs> चला आपलं जा तिकडे, काही बोलता.
मग नाही तर काय शांता, हा आता तू जर डेरेस तर आली तर मला जीन्स पॅन्ट या लागीन ना बापा. आणि तुझ्या पोरीनं तुझी अकली डेरेस पाठवला, मला काऊन नाही पाठवला जीन्सचा पॅन्ट? आता शोभली तर पाहिजे बापा तुम्हाला एवढी स्टँडर्ड बायको डेरेसवाली. मी पाहिलो आपलं दोन दोन पैजाम शर्टावाला आणि तू पाहिली डेरेसवाली, आपला थोडा शोभीन तरी काय शांता. आता मला बी जीन्स पॅन्ट आणायला लागीन.
तुमचं आपलं भलकाईच, काही बोलता, असं कुठं असते काय? बरोबर आहे तुम्ही पैजाम शर्टावर.
अरे असं कसं, तू जर डेरेसवर आली तर मला जीन्सच्या पॅन्टवर यास लागीन ना बापा. हा यास लागीन ना मुली. बरं जाऊ दे बापा, लय सुंदर दिसू राहिली पण तू काय लय झक्कास दिसू राहिली.
चला काही बोलता, काही कामधंदा नाही वाटते तुम्हाला आज?
हाय ना बापा, कामधंदा तर लय आहे बापा, कामधंदा तर माझ्या मलाच पुरला, पण माझ्या शांताबाईंना ड्रेस घातला म्हणून तिला डोळे भरून पाहून राहिलो.
चला काही बी तुमचं आपलं काही बोलता, चला वा काही कामधंदे करा.
नाही नाही बापा शांता, खरंच सांगतो तुले, तू या डेरेसवर की नाही सोळा वर्षाची पोरगीच दिसून राहिली. त्याचा ओढीची शेंग खरंच असं वाटतं तुला एकटक पायातच राहावा निरा.
<laughs> असं एवढी बारीक बी नाही अहो मी, मला काही तुम्ही हरभरा झाडावर चढू नका बापा.
नाही ना खरंच ना, या ड्रेसमध्ये पतली तिथली दिसली दिसून राहिली पण तू आता एक काम कर, तू रोज ड्रेसच घालत जाय, साडी नको घालत जाऊ बापा. जाऊ दे बापा, मला जा लागते वावरात. तुलेच पायत राहू तर माझ्या वावरातले आंबे चोरी जातील ना. हा डेरेस काढू नको, पण मी येलो काढू नको तो डेरेस.
खरंच बोलून राहील ना बापा तुम्ही, का मला झाडावर चढून राहिले हरभऱ्याच्या?
अरे बापा चढू कशाले तुले, तू करीना कपूर दिसून राहिली, करीना कपूरपेक्षाही भारी दिसून राहिली तू, ती तुझ्या पुढे पाणी भरते आज. आता बापा या शांताले कोण सांगीन आता डेरे शोभते का इले. आता आमच्या लग्नाले पंचवीस वर्ष झाले म्हटलं, पंचवीस वर्ष. आता पहिले कधी घातला नाही, आता म्हातारपणा डेरेस घालते. आता या डेरेसमध्ये बसते तरी काय हे. आता त्या तेजून हिच्या हिच्या बापाचा डेरेस शिवून घेतला असेल, आता रेडीमेड डेरेस तर भेटतच नाही हिच्या बापाचा, शिवून घेतला असेल तिनं. आता बायाचं काम मोठं भारी बापा, बायला खरं सांग सांग तर त्या राग भरतात आणि खोटं बोलतात तर त्या खुश राहतात. मग जाऊ द्या ना बापा, म्हणून खोटं बोललो. मग काय करता, बराबर आहे की नाही? पटत की तुम्हाला माझे विचार?
अरे तुम्ही तुम्ही एकदम अचानक कशी काय मला सरप्राईज दिलं तुम्ही? बापरे, काही कॉल नाही काही नाही काही नाही, अचानक कशी काय आले?
हो सरप्राईजच समज तू. अगं मला काम होतं इकडे कंपनीचं, तर म्हटलं चला मग मग काही कॉल वगैरे केला नाही, मग झालंच नाही माझं कॉल करणं तुला.
हो का, तेच तर म्हटलं मी. रात्री तर बोलणं झालं तुमचं माझ्यासोबत, तुम्ही काही सांगितलं नाही मला असं काही.
अगं तुझा फोन ठेवला आणि मला कंपनीचा कॉल आला, तर इकडेच आपल्या जसं गावाकडे यायचंच होतं, तर म्हटलं चला मग जाता जाता तू इकडे पण चाललं जाऊ. बाई आशा आता काय बोलत बसतो का पाहुण्यासोबत? या जवळ बुवा या बसा. जाई आशा पाणी गिनी आण जवळ बोले.
हो हो आणते आणते बाबा, बसा हो तुम्ही बसा.
काय म्हणते मामाजी, तब्येत गिब्येत ठीक आहे सगळं? हो हो तब्येत गिब्येत चांगली आहे मामाजी. तुमचं कसं काय कंपनीचं काम गिम चांगलं चालू आहे ना? आई बाबाचं कसं काय, चक्कर मारत जा खेड्यावर, कसं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. वावर आहे शिवर आहे घरी, जर तुम्ही त्या पुण्यात राहता तिकडचेच झाले बापा. हा आता उतार वयात कसं वाटते पोरगा सून जवळ असली पाहिजे, म्हणून म्हटलं चक्कर मारत जा आई वडिलाकडे एखादा. हो हो मामाजी चक्कर चालूच असते माझा, कसं फोन तर रोजच चालूच असतात ना, आईचे बाबाचे फोन रोज येतात त्यांचे. आणि तसं पण मी इकडे आलो की जातोच तिकडे, म्हणजे असं दोन दोन तीन तीन महिन्यातून मी एखादा चक्कर मारतोच तिकडे. लक्ष आहे माझं तिकडे, कसं शेतीकडे पण लक्ष द्यावंच लागते ना, तर भेटी होऊन जातात. आता पाहतो ना मी, आता आशाला घेऊन जातो इथून आणि थांबतो आम्ही दोन तीन दिवस तिथे. माझं कंपनीचं काम पण आहे थोडं इकडे, ते पण होऊन जाते, राहणं पण होऊन जाते. हो हो तसंच करा जावाई बा, तसंच करा. फारच सुद्धा बापा तिथं फारच सुद्धा कसं त्याला बी आठवण येते नातीची, सुनीची, पोराची. हा गेलं पाहिजे आलं पाहिजे, एवढं प्रेम टिकून राहते म्हणून म्हणलं बापा, दुसरं काही नाही. नाही तर मग बुड्याला काय करायला लागते.
नाही नाही मामाजी, काही बोलता का तुम्ही? बरोबर सांगता तुम्ही, जुने माणसाचे सांगतात कोणीच नाही सांगू शकत. बरोबर सांगतात. रागीत कशाचं त्याच्यात? काही रागी घेत नाही मला. मग काय तर तुम्ही काय सासरे आणि वडील एकाच सारखे असतात, एकाच ठिकाणी असतात सासरे आणि वडील. काही नाही, असं काही राग घेत नाही मला. आजपर्यंत आला कधी मला तुमच्या बोलण्याचा राग? तुम्ही चांगलंच सांगता मला. हो हो बाबा, तेच म्हटलं कसं नाही तर बाबा पातच राग यायचा होय नाही तो.
अगं मृणू, ए बेटा मृणू, मृणू, अगं बेटा, अगं पिंकी, मृणू कुठे आहे बेटा? हा, अगं मृणू चल ना, पप्पा आले ना तुझे. अगं काय बोलते मम्मी, तू का स्वप्न बघितलं का? पप्पा कशी काय येणार आहे पुण्यावरून इथे डायरेक्ट? अगं हो ना, खरंच. तू बाहेर चाल, बाहेर जाऊन बघ तू. अगं मला पण स्वप्नासारखंच वाटलं. मग रात्री पप्पा बोलले ना आपल्यासोबत, पप्पांनी काहीच सांगितलं नाही, डायरेक्ट सरप्राईज दिलं गं येऊन. चल ना बाहेर चल ना, पप्पा बोलवत आहेत ना तुला. पप्पा तुम्ही कसे काय अचानक? वाव पप्पा, किती छान सरप्राईज दिला तुम्ही आम्हाला, सांगितलं पण नाही.
अरे बेटा मृणू, सरप्राईज कशाचं बेटा? मला इकडे काम होतं, माझं लक्षच नाही राहिलं बघ तुझ्या. तुम्ही रात्री कॉ फोन ठेवला आणि नंतर मला कंपनीतून कॉल आला बेटा, मला इकडे काम होतं आणि सकाळी तुम्हाला फोन करायचं गडबडीत विसरून गेलो मी. मग तुझ्या मम्मीला तुला सरप्राईज वाटलं ते. हम्म. कसं काय बेटा मृणू, हा करमलं मामाच्याकडे तुला? कसं वाटलं मामाचं गाव?
हो पप्पा, मला खूप करमलं इथे. किती छान आहे ना पप्पा, खूप खूप आवडलं मला मामाचं गाव. मला तर नाही का मला माहिती आहे का पुण्याला यावंच नाही वाटत आहे. असं वाटतं इथे स्कूलमध्ये ॲडमिशन करून घ्यावं. किती छान आहे ना पप्पा.
अरे बापरे, एवढं आवडलं का तुला मामाचं गाव? मग थांबून जा तू इथेच.
हो पप्पा, खरं खरंच थांबू मी इथे? पप्पा मी थांबते ना पप्पा, प्लीज पप्पा. मम्मी नाहीच म्हणते पप्पा, प्लीज ना पप्पा. मी इथेच ॲडमिशन करते स्कूलमध्ये. पिंकीसोबत मी पण जात जाईल. मला खूप आवडते पप्पा खेड्यातलं वातावरण.